नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीची पूजा मी काय काय केली, म्हणजे चंपाषष्ठीला कोणकोणती सेवा केली ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष षष्ठीपर्यंत मल्हारी मार्तंडांचे म्हणजेच खंडेराय महाराजांचे नवरात्र असते आणि या नवरात्राची सांगता चंपाषष्ठीने होते. तर चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेराय महाराजांचा अभिषेक करणे, त्यानंतर बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, त्याचा नैवेद्य, पूर्णावरणाचा स्वयंपाक, तसंच मल्हारी सप्तशतीचं पारायण अशा अनेक सेवा केल्या जातात. तर आज चंपाषष्ठी होती तर मी सकाळीच घरातल्या देवांची अशी छान पूजा केलेली आहे. आणि अगोदर घरातल्या देवांची पूजा करून नंतर पूजा मांडणी केली ना तर खरंच खूप प्रसन्न आणि उत्साही वातावरण वाटतं. त्यामुळे देवांची पूजा झाली, उंबऱ्याची पूजा झाली, तुळशीची पूजा झाली आणि आता म्हटलं की खंडेराय महाराजांची सेवा करायला घ्यायची. त्याच्या अगोदर मी तुळजाभवानी मातेची परडी आहे माझ्या हातावरती, तर मी आज परडी पण भरली मिठापिठाने, गव्हाने, तसंच पानाचा विडा, फूल परडीला वाहिलं आणि त्यानंतर परडीलासुद्धा पुरणाचा नैवेद्य आणि बाजरीची भाकरी आणि वांग्याच्या भरताचा नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर मग मी खंडेराय महाराजांची पूजा मांडण्यासाठी घेतली. पूजा यासाठी मी असं म्हणते की मी पूजा केली कारण की या दिवशी खरं तर तळीभंडार केला जातो, पण माझी खूप अशी इच्छा होती की आज आहे ना असं खंडेराय महाराजांना छान असा अभिषेक करायचा, त्यांची पूजा मांडायची, कोटमा, त्यानंतर मग आमच्याकडे खंडेराय महाराजांचा गोट आहे, लंगर आहे, दिवटी बुदली आहे, तर ते सगळं साहित्य असं समोर ठेवून अशी छानशी पूजा मांडायची माझ्या मनामध्ये होतं. मग म्हटलं आज चंपाषष्ठी आहे तर आज आपण ते करूया. त्यामुळे मी असा एक चौरंग घेतला आणि चौरंगावरती मी लाल कापड अंतरलं. या ठिकाणी तुम्ही पिवळं कापड घेतलं तरी चालतं. खंडेराय महाराजांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. ते कोणती सेवा करण्यापूर्वी या ठिकाणी तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर मी तुपाचा दिवा लावलेला आहे आणि दिव्याची देखील हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून घेतलेली आहे. शेजारीच मी धूप लावून घेतलेला आहे.
आणि एका तामणामध्ये खंडेराय महाराजांचा टाक ठेवलेला आहे आणि टाकावरती अगोदर पाण्याने अभिषेक केला आणि त्यानंतर मग मी पंचामृताने अभिषेक केला. मी दही, दूध, तूप, साखर, मध आणि केशर मिक्स करून पंचामृत बनवलं होतं आणि त्याच पंचामृताने खंडेराय महाराजांच्या टाकावरती मी असा अभिषेक करून घेतला. त्यानंतर खंडेराय महाराजांना पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक केला आणि मी चंदन पावडर आणि थोडंसं अत्तर घेऊन त्याच्याने पण परत अभिषेक केला, म्हणजे सुवासिक असं अत्तर आणि उटणं म्हणून मी चंदन पावडर घेतली होती आणि त्याने खंडेराय महाराजांना अभ्यंग स्नान अभ्यंग स्नानच म्हणूया, तर अभ्यंग स्नान घालून घेतलं आणि त्यानंतर टाक मी स्वच्छ असा पुसून घेतला आणि खंडेराय महाराजांना मी या ठिकाणी आसन तयार केलेलं आहे. तर हे मखर मी तिरुपती बालाजीवरनं आणलं होतं. अशा काही विशिष्ट सेवा असतात त्यावेळी मी या मखराचा वापर करते. आणि खाली एक लाल कापड अंथरलं आणि खंडेराय महाराजांचा टाक म्हणजे महाराजांना टेकण्यासाठी मी मागे लोड ठेवलेला आहे, तुम्ही टकिया पण म्हणू शकता. आणि या ठिकाणी तांदळावरती खंडेराय महाराजांची मी स्थापना केलेली आहे. त्यांना देखील हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा केलेली आहे. आणि थोडीशी फुलांनी मी असं त्यांना खूप सुंदर असं सजवून घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे आज पिवळी फुलं होती आणि मी मुद्दाहून आज चाफ्याची फुलं आणली होती खंडेराय महाराजांसाठी. आणि मोगऱ्याचा गजरा होता आणि असं सगळं फुलांनी मी सजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आमच्याकडे कोटमा आहे, दिवटी बुदली आहे आणि गोफ आहे हा चांदीचा, ज्याला गाठ असं किंवा गोठ असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर लंगर आहे, जो नुकतंच आम्ही जागरण केलं तर त्या जागरणाच्या वेळी जेव्हा लंगर तोडला जातो तर त्याची एक कडी तुटते, तर ती कडी आपण देवघरामध्ये पूजा करायची असते नवीन कडीची आणि जुनी कडी पाण्यामध्ये विसर्जित करायची असते. तर मी या ठिकाणी लंगरला देखील म्हणजे पंचामृत बनवलं होतं त्याच्याने अभिषेक करून घेतलेला आहे. गोठाला देखील अभिषेक पंचामृताचा करून नंतर शुद्ध पाण्याचा अभिषेक करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर गोट आणि लंगरची पण पूजा केलेली आहे हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहून. या ठिकाणी कोटम्याची देखील मी पूजा केलेली. हा कोटमा आहे, याच्यामध्ये तांदूळ भरले जातात आणि वरती खोबरं ठेवलं जातं आणि भंडारा वाहिला जातो आणि त्याला देखील मी फूल भंडारा वाहून पूजा केलेली आहे. त्यानंतर एका साईडला मी बुदली ठेवलेली आहे, ती बुदली आहे आणि साईडला जी उभी आहे ती दिवटी आहे, ती थोड्या वेळानंतर आम्ही प्रज्वलित करणार आहे दिवटी. तर दिवटी आणि बुदलीची पण हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी खोबऱ्याच्या दोन वाट्या ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये की भंडारा भरलेला आहे आणि शेजारी एक पानाचा विडा ठेवलेला आहे. अशा प्रकारे माझी चौरंगावरची पूजा मांडून झालेली आहे.
त्यानंतर मी खाली एक पाट मांडलेला आहे, त्यावर देखील लाल वस्त्र अंतरलं आहे आणि इथं मी श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करणार होते, त्यामुळे मग मी ते पु ग्रंथ देखील तिथे मी मांडलेला आहे आणि एक नारळ ठेवलेला आहे खंडेराय महाराजांसाठी आणि तेलाचा दिवा म्हणून मग मी कामाक्षी दिवा इथं प्रज्वलित करून घेतलेला आहे. कामाक्षी दिव्याची पण मी हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहून पूजा करून घेतलेली आहे आणि हळदी कुंकाच्या वाट्या पण मी तिथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर मी अशा प्रकारे तळी भंडारची तयारी करून ठेवलेली आहे. तर तळी उचलायची असते, तर एक तामण घेतलेला आहे, तामणावरती थोडे अक्षदा म्हणजे अष्टदल कमल करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती तांब्याचा कलश ठेवलेला आहे पाणी भरून आणि त्यात सुपारी आणि पैसा टाकलेला आहे. कलशाला वरती पाच पानं ठेवलेली आहेत आणि एक खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे आणि कडेने पाच पानं आणि एक एक सुपारी ठेवलेली आहे, जेणेकरून की तळी भंडार करताना ज्यावेळेस तळी उचलली जाते तेव्हा पाच लोकांना तीच पान सुपारी वाटली जाते. आणि अशा प्रकारे माझी सगळी अशी पूजा मांडून झालेली आहे. आणि खरं सांगू का, पूजा करता करताच असं हे बघा दिव्यामध्ये फूल तयार झालेलं होतं. म्हणजेच मी जी काही सेवा करते ती खंडेराय महाराजांनी गोड मानून घेतलेली आहे. खंडेराय महाराजांपर्यंत माझी पूजा पोहोचलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तर खरंच म्हणजे माझ्याकडनं खंडेराय महाराज अशीच सेवा करून घ्या, जास्तीत जास्त सेवा करून घ्या. मी सेवा केली असं म्हणण्यापेक्षा तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घेतली हे जास्ती महत्त्वाचं आहे आणि अशीच सेवा माझ्याकडनं तुम्ही सदैव करून घ्या हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. आणि अशी माझी पूजा मांडून झाली. त्यानंतर मग मी पुरणाचा स्वयंपाक केला होता, तर मग एक पुरणाच्या नैवेद्याचं ताटसुद्धा मी इथं देवांना दाखवलेलं आहे. त्यानंतर तळी भंडारसाठी येणाऱ्या लोकांना पाच नैवेद्य या ठिकाणी काढलेले आहे, ज्याच्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात नव्हती म्हणून मग मी कांदाच ठेवला आणि पाच पुरणाचे पण नैवेद्य मी काढून ठेवलेले आहे. इथं मी एकवीस पुरणांची आरती केलेली आहे आणि नागदिवे तयार करून घेतलेले आहेत. आता नागदिव्यांचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तरी थोडक्यात सांगते की बाजरीच्या पिठापासून हे नागदिवे तयार केले जातात आणि जेव्हा आपण पीठ मळतो, जसं भाकरीला मळतो तसंच मळायचं, फक्त त्याच्यामध्ये गूळ आणि सुंठ पावडर, वेलदोडे पावडर घालून मग ते दिवे तयार करायचे. आणि घरात जेवढे पुरुष असतील त्यांना प्रत्येकाला पाच, म्हणजे आता माझ्या घरात माझे सासरे, माझे मिस्टर, माझा मुलगा, तर पंधरा दिवे आणि खंडेराय महाराजांसाठी पाच, असे वीस दिवे मी या ठिकाणी तयार केलेले आहेत. आणि जशी आपण देवींसाठी पुरणाची आरती करतो करतो तशीच खंडेराय महाराजांसाठी सुद्धा पुरणाची एकवीस दिव्यांची मी इथं आरती तयार करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर माझी अशी सगळी पूजा झाल्याच्या नंतर मग मी दिवे वगैरे प्रज्वलित करून घेतलेले आहे, कारण मी खंडेराय महाराजांना ह्याच दिव्यांनी ओवाळणार आहे. आणि कडेने अशी छान रांगोळी मी काढून घेतलेली आहे. छान अशी पूजा, दिवे सगळे दिवे प्रज्वलित केल्यानंतर खूप सुंदर असं वातावरण घरात झालं होतं. आणि घोंगडी आहे आमच्याकडे, तर घोंगडीवरती तळी भंडार करायचा असतो, तर मी अशी खाली घोंगडी टाकून त्याच्यावरती तळी भंडारचा जो कलश आपण तयार केला होता तर तो त्याच्यावरती ठेवलेला आहे. आणि इतकं सुंदर आणि प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं. तरी अजून दिवटी प्रज्वलित केलेली नाही, कारण ज्यावेळी तळी भंडार करायचा त्याचवेळी दिवटी प्रज्वलित करणार आहे. तर आता बाकीची माझी सगळी पूजा करून झालेली आहे. मग त्याच्यानंतर जेव्हा पाच लोक बोलवणार ह्याच्यासाठी तळी भंडारसाठी, त्यावेळी मग मी दिवटी प्रज्वलित करून मग पाच पावलं पण करणार आहे. त्या अशा प्रकारे माझी सगळी पूजा करून झाल्याच्या नंतर मग आता तळी भंडार करायचा होता. तर या ठिकाणी माझा मुलगा, माझे सासरे आहेत, मिस्टर तर ऑफिसला गेले होते. मग तीन लोक बोलवले आणि असं पाच जणांनी मिळून तळी भंडार केला. तळी भंडार करताना असं तामण उचलायचं आणि येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असं तीन वेळा पाच वेळा म्हणायचं असतं. आणि त्यामुळं त्यानंतर घरातल्या कर्त्या पुरुषांनी आपल्या डोक्यावरची टोपी काढायची आणि त्या तामणाच्या खाली ठेवायची असते. आणि जो वाटीतला भंडारा आहे तो देवावर उधळून त्याच्यानंतर त्या वाटीचे ना तुकडे करायचे असतात. एका वाटीचे पाच तुकडे करायचे आणि मग तेच पान सुपारी आणि त्या खोबऱ्याचे तुकडे आणि बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि पुरणाचा नैवेद्य असं सगळं एकत्र, तो एक नैवेद्य, हा एक नैवेद्य आणि पान सुपारी आणि खोबरं असं आलेल्या लोकांना द्यायचं असतं. तर आता हे दोघं जण तेच करतायत, हे तिघं आणि ते दोघं असं पाच जण झालेली आहेत. तर त्या पाच जणांनी मिळून तळी भंडार केलेला आहे आणि आता त्यांना नैवेद्य देण्याचं काम सुरू आहे. तर अशा प्रकारे त्यांना नैवेद्य दिलेला आहे. आणि नैवेद्य दिल्याच्या नंतर मग आम्ही पाच पावलं केली. पाच पावलं म्हणजे काय, तर जेजुरीच्या दिशेने पाच पावलं चालत जायचं. त्यावेळी हातात दिवटी घ्यायची आणि मागे आपण भंडारा उधळत जायचा आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा नामघोष करत पाच पावले करायची असतात. तर यालाच पाच पावले असं म्हणतात. आणि आम्ही आता ती पाच पावलं करणार आहे. तर ह्यांनी एकमेकांना नैवेद्य दिला आणि आता आम्ही निघालोय पाच पावलं करायला. तर मुलांनी दिवटी घेतलेली आहे आणि सासरे मागे भंडारा उधळत चाललेले आहेत की येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. आता इथं फ्लॅट सिस्टीममुळे समोरच घराच्या आम्ही ते केलं आणि अशा प्रकारे पाच पावलांची पण विधी पार पडलेला आहे आणि अशा रीतीने माझा चंपाषष्ठीचा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने पार पडला. आणि खरं सांगू का, जोपर्यंत पूजा मांडत होते, करत होते, तर असं वाटत होतं की होईल का, होईल का. पण खरं सांगते ना तुम्हाला की आपली इच्छा असेल ना तर सगळं काही शक्य आहे. खंडेराय महाराजांनी खरंच माझ्या मनातली जी पूजा होती ती पूर्णपणे जशीच्या तशी प्रत्यक्षात माझ्याकडनं उतरवून घेतली आणि खूप छान अशा सगळ्या सेवा त्यांनी माझ्याकडनं करून घेतलेल्या आहेत. तर आजची झालेली सेवा मी खंडेराय महाराजांचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.